हे पहा, आम्ही घरी नव्हतो 6 दिवस. काय हालत झाली बघा, इतकं वादळ वारा आला, सगळे रंग सांडले इकडचे तिकडचे. हे पहा किती घाण झालं सगळं. तर धुवून काढावं लागेल आपल्याला सगळं. बोळीत पण इकडचं सामान तिकडे, माठावरचे झाकणं उडून गेले. हे पहा किती घाण झाली बघा 6 दिवसात. असं वाटेल की महिनाभर कोणी नाही राहत होतं इथे. पिताश्री आलेले आमचे, पिताश्री आलेले आहेत भाज्या घेऊन.
अच्छा, उद्या ना गावात जाणार मी.
हो, पण तुला आम्ही सांगितलं होतं की शंभू विमानात चाललाय, तू त्याला दुपारी 2 वाजता बाय कर, आकाशाकडे बघून विमानाला बाय कर. केलं होता का तू? शंभू वाट बघत होता विमानातून, भार्गव दादा दिसतोय, भार्गव दादा. तू का नाही बाय केलं मग त्याला?
मी हो, मला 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 सांग, माझी मम्मा म्हणे की बाबा नाही करायचं असं म्हणे.
विसरून गेला का तू? हां अरे मग मम्माला सांगायचं होतं ना तुझ्या की शंभू विमानात बसलाय, मला त्याला बाय करायचं आहे. आता शंभू पुढच्या वेळेला विमानात बसेल ना, मग तेव्हा बाय कर त्याला, ठीक आहे? हां, आता खेळा मग. सो नाश्ता आणलेला आहे आज. आणले आमच्याकडे कचोरी आणि ढोकळे. या नाश्ता करायला कचोरी आणि ढोकळे आणले आहेत आमच्याकडे. अरे शंभू लावून बसला TV, Bhargava आलाय आणि दोघांचं झालंय चिप्स खाणं. आम्ही खातो ढोकळा आणि कचोरी. हाय हॅलो नमस्कार, मी काजल.
मी अबोली.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. सो काल मस्त
गुड मॉर्निंग पण किती वाजायला होते? जाऊ द्या, तो विषयच जाऊ द्या आता काय.
आमचा बघा, हे बघा, आम्ही काल मस्त आलो होतो आणि थकलेलो होतो. कालचा पूर्ण दिवस आम्ही आराम केला आणि आता आल्या आल्या माहेरपणाला आलेल्या अबोलीला थोडंसं काम आलं.
कामाला लावलंय.
कारण खरं सांग, 5 महिने झाले तिच्या हातचं काही खाल्लं नाहीये ना आपण.
काल परवा नाही होते तिथे का खात होते ना, रोजच खात होते तेव्हा.
मग अगं नाही का जळगावच्या किचनमध्ये असं म्हणावं लागेल मला पुढे. सो आता पूर्ण वाक्य केलं तर अबोली आता तिच्या आवडतीची भाजी शेव टमाटरची भाजी करते आणि एक दुसरी भाजी गंगाफळची झाली आहे, पोळ्या झाल्या आहे आणि पुढची रेसिपी आता एक नवीन करणार आहे मी.
हा, अर्धवट वाक्य होतं. सात्विक सात्विक
सो चला ती करूयात.
कैरीचं बनवणार आहे लोणचं.
सो गाईज, आम्ही ना पहिले इथे जळगावमध्ये सगळेजण ना मेथांबा बनवायचे. मेथांबा म्हणजे काय असतं, जो गोड आयटम असतो आणि शिजवलेला असतो. पण आता काजल जी बनवणार आहे ना ती कैरीचं लोणचं आहे, जे माझ्या सासूबाईंनी सांगितली हिला प्रोसेस, कारण आम्ही जेव्हा पुण्यात होतो तेव्हा यांनी खाल्लं तेव्हा त्यांना आवडलं, तर ते म्हणे आपण त्या प्रोसेसनुसार बनवूया. सो आज हे बनवत आहे कैरीचं लोणचं. हे शिजवायचं नसतं. आता ती प्रोसिजर काजलला सांगितली आहे, काजल बनवते त्यानुसार. बारीक बारीक चिरायचं आहे पण काजल एकदम.
ते कांद्याच्या याच्यामध्ये करेल मी तर.
हा, त्याच्यातच करायचं आहे. हो, गर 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 फिरवून घे,
पण ते साल जाड असतं ना करीचं, त्याच्यामुळे हे घेतलंय. पण हे पण जरा ना याला धाड धाड जास्त असते.
सांभाळून कर मग.
हा
आणि इथे माझी मस्त भाजी तयार होते. वाव, काय बाई तुझं पटकन कर, मला भूक लागली.
मला स्वतःला
मग हे नंतर कर मग काजल, आणि वेळ लागेल त्याला.
अगं करून ठेवायला तर काय होतं ते, तुझी भाजी होते तोपर्यंत माझं होईल ना.
हा बर.
भाजी झालेली आहे आणि आता कैरी अशी बारीक बारीक चिरून घेतली थोडेसे जाडचं, आणि कांदे बारीक करायचे याच्यामध्ये. आता व्यवस्थित बारीक करून घेऊयात. मस्त बारीक करून घेतलंय. कैरीमध्ये गूळ, तिखट आणि मीठ टाकून ठेवलंय. आता हे व्यवस्थित एकत्र करून थोडंसं 15-15 मिनिटं आपल्याला ठेवायचं आहे त्यांनी सांगितल्याप्रमाणे. आणि मग फोडणी द्यायची आहे, जिरं, मोहरी, हिंग वगैरे टाकून मग असं ते लोणचं आहे. आमच्याकडे वेदिका आली आहे. तिला 10वीला किती मिळाले वेदिका तुला?
96.
96% मिळाले. खूप छान मार्क मिळाले तिला. शंभू ताई काय म्हणते, बाय करा. चिनू दादाकडे जातो,
बर नको जाऊ, बाय करायचं नाही.
बाय कर नीट. ताईला हॅपी बर्थडे टू you म्हणून दे एकदा. <laughs> अभिनंदन म्हणता येत नाही त्यामुळे हॅपी बर्थडे.
सो इथे मंचुरियन आलेलं आहे, जे ग्रेव्ही आहे. मला ग्रेव्ही आवडत नाही पण मंचुरियन आवडतं, त्याच्यामुळे मी ऍडजस्ट करून घेईल. यांचं बघा काय मिळणार तुला पण.
खायला आलोय ना,
मला पहिले द्यायचं का तुम्ही पहिले खायचं?
घे.
आलं खा.
पहिले खाऊन बघतात, दुसऱ्याला द्यायच्या आधी पहिले खाऊन पाहावं.
गरम असेल. खूप केला मी फक्त दोन देते ना रे.
आम्ही आलोय चायनीज खायला. काजल बा कशी हाणते नूडल्स. पुण्याला घेतलेला नवीन टॉप घालून.
कसे होते नूडल्स?
नेहमीप्रमाणे.
पुण्याला मिळतात का असे?
नाही ना, म्हणून तर जळगावला यावं लागलं.
पुण्याला 5 स्टार हॉटेलला सुद्धा मिळणार नाही. आम्ही हायवेवरती बसून खातोय. काही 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 ठिकाणं असेच असतात.
प्रत्येक वेळेस मोठ्या ठिकाणी छान मिळत असं काही नसतं.
असं काही नाही.
नो, नको खाओ. आता आम्ही नूडल्स मागवले, सॉरी मंचुरियन मागवलेलं आहेत आणि मंचुरियन खातोय. नूडल्स खाऊन झाले, ग्रेव्हीवाले मंचुरियन पण अबोलीला ड्राय आवडतात, मग आता ते खातोय. आता शंभू, तुला नूडल्स खायचेत का? पाणी प्यायचंय? खोटं खोटं पिऊन घे. बदमाश, पाणी पितोय. बरं पिऊन घे.
एक मिनिट, थोडं पाणी, थोडं.
मम्मीला पाणी दे. घेतला घेतला.
पाणी पिते, लवकर घे ना. अरे अरे, मारलं.
आता नो, आता नो चालतो. हे पा. चला, भरलं का पोट? काका, भरलं का पोट?
हा, झालं, छान.
शंभू तुझं? सो गाईज, शंभूराजांचा अभ्यास चाललेला आहे आणि असे छान छान व्हिडिओज जर तुम्हाला आमचे बघायचे असतील, आमच्या फॅमिलीमध्ये काय काय घडतं हे जर तुम्हाला रोज बघण्यात इंटरेस्ट असेल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.